चांगलं बनलं फराळाचं? सांगा बाई, आता खाऊन झालं, आता खाल्लं तुम्ही, आता सांगा, आता चांगलं बनलं?
हो हो गंगा, चांगलं बनलं ना. चांगलं काऊन नाही बनन? मस्त एक नंबर बनलं, मस्तच बनलं.
हो चांगलं बनलं हो गंगा, मस्त बनलं तर आहे घरचं चांगलं बनलं, व्यवस्थित बरोबर बनलं, प्रमाण व्यवस्थित, सगळं व्यवस्थित. पण शांताबाईच्या घरच्या फराळाची एक चवच वेगळी होती. शांताबाईचा घरचा फराळ अं, चवीले एकदम म्हणजे असं अं, विसरूच नाही शकत ते चव, अं, असा शांताबाईच्या घरचा फराळ होता आहे म्हणा. आणि गंगाच्याही घरचा फराळ मस्त बनला, छान बनला, पण एक नंबर मी पहिला नंबर शांताबाईच्या आईच्या फराळाला देतो बा, मग दुसरा गंगाचा. मला तर दोन्ही घरचे फराळ मस्त वाटले बाई. मी काही एक नंबर ना दोन नंबर देत नाही बापा. आ फराळ तो फराळ, दिवाळीचा फराळ आणि अनाज, अनाजाले काही एक नंबर दोन नंबर देता येईल काय? हा आपल्याला भेटते म्हणून एक नंबर दोन नंबर देता काय फराळाले? पाहून घे बरं ग- कमला, तिकडे कोणाकोणाले रस्त्यावर राहणारे लोकाले फराळाचं नाही भेटत ना, ते कोणता नंबर देतील? तू एक नंबर ना दोन नंबर देऊन राहिली तर. चांगला बनला हो गंगा, मस्त बनला त्याचा बी फराळ. हा हो बाई, दिला बापा कमला ना मा फराळाले दोन नंबर. आता काय बोलू आता, दिला तो दिला. तसं नाही विमला ताई, का आपल्याला भेटते म्हणून मी आता एक सहज गोष्ट होय सांगून राहिली. आज चव तर वेगळी वेगळी राहीनच का नाही? शांताबाईच्या घरच्या फराळाची चव वेगळी होती, गंगाच्या घरच्या फराळाची चव वेगळी आहे. थोडस गोड माप प्रमाण कमी जास्त होते, ते म्हणून राहिली मी. म्हणून म्हणतो का एक नंबर शांताबाईच्या घरचा ना दोन नंबर गंगाचा. ते जाणीव तर मला बी आहे विमला ताई, का आपल्याला भेटते न कोण्या गरीबाला भेटते, ते जाणीव मला बी आहे. असं नाही काही मला जाणीव नाही म्हणून, हाय मला बी जाणीव आहे. पण आता गोष्ट होय, लय उशीर झाला हो गंगा. त्याच घरी एक शांताच्या घरी आणि मग तुझ्या घरी, एका दिवसात तर दोनच घरचे फरार झाले हो. आता काय मग मी दहा दिवस घरी राहू का ठेला बंद ठेवून व? हा एकाच घरी दहा घंटे बसलो राहतो आपण तर फराळ करत, लागतेच टाइम. आता मा घरी आल्या तर काय खाल्लं भोक भोकन चाललं, पाणी पिऊन असंच काय, थोडस बसू, थोडीशी चव घेऊ, थोड्याशा गोष्टी करू. मग मनीषा आली, तिच्या ऐकत बसलो, तसाच वेळ गेला. हो ना, लागते टाइम. आता पाहू आता, पण बा मा घरी जागा कमी आहे म्हणून म्या खालीच बसवलं बापा, नाही तर अजून म्हणन कमला का त्या घरी खालीच बसवलं आणि शांताबाईच्या घरी सोफ्यावर बसवलं. मले माहित आहे व गंगा, माहित आहे मले. आता कोणता कार्यक्रम होता त्या घरी तर जागा नाही होय, माहित आहे मला त्या घरी जागा कमी आहे म्हणून खाली बसली नाही का मग मी? तर का खाली का जमिनीवर बसवली का तू? सतरंजी तर टाकली ना. हो बाई, मा घरी जागा कमी आहे, नाही तर मी बी खुर्च्या टाकली असती. खुर्च्या टाकली असती तर खुर्च्याचाच बाजार झाला असता. बसलं कुठं असतं? खाली मस्त बसून मस्त खाता बी येते नाही का वा इंदिरा, शांताबाई, बेबीबाई? हो हो, आपल्या जमिनीवरच बसलं बरं. आपण जमिनीतले लोक, मातीतले लोक, जमिनीवरच आपल्याला बरं वाटते. चांगलं केलं तू ना, खालीच बसवलं, मस्त लागते. बरं चला मग आता घरी, आता टाइम झाला, आता घरी जाऊन आता स्वयंपाक पाणी करा लागन का बसता अजून फराळ करत?
चला ना बापा, चला चला, झाला टाइम झाला, लय टाइम झाला, फराळ बी झाला, चला आता घरी आपले आपले. स्वयंपाक पाणी झाडझूड भांडे तसंच राहिलं.
पाणी पाहिजे का कोणाला? नाही तर घरी जाऊन पियान. नाही बापा, नाही व गंगा, नाही बापा, फुल झालं पोटात दिवसभर, आता घरी तर जेवाई नाही लागत असं वाटते मला. देऊ का पार्वती बांधून देऊ का फराळाचं? फराळाचं खाऊन घेतो अजून रातच्या उठून भूक लागन तर. <laughs> काय लेवा पोटाला ना पाठीला देतो काय? <laughs>
अ चला चला, उठा उठा, गोष्ट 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 माय व मारी माव, चला उठा चला.
घे धनश्री, आणलो सगळे फळं आणलो.
सगळे फळ म्हणजे आंबे पण आणले का? आंबे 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 भेटले का?
भेटले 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 बुवा, एका जणाजवळ भेटले आंबे. आंबे आणलो आणि जांभळी आणलो, पेरू सगळंच आणलो. चार पाच प्रकारचे फळं आणलो, सफरचंद डाळिंब सारंच आणलं. घे तू आता आठ दिवस तुला फळं पाहा नाही लागत, खात राह दिवसभर आणि रोज रोज
दिवसभर तर नाही म्हणा, सकाळी आणि संध्याकाळी असा दोन टाइम फळ खात जाईन मी.
खात जाय मस्त फळ. आणि आता अजून आता चेकअप करायला की जाऊ का नाही तो ड्रायफ्रुट्स घेऊन घेजो सगळे, ते खात जाजो. हे फळं ते ड्रायफ्रुट्स बी आणि हे बी फ्रूट. हा आणि भाजी पोळी.
हो, एक एक किलो घेऊन घेऊ सगळं नाही ड्रायफ्रुट्स मध्ये?
हो, एक एक किलो घेतले म्हणजे महिना महिना दीड दीड महिना सरत नाही मग. घे आता हे फळं घे, नेऊन ठेवून दे आणि पाणी आण बा माझ्यासाठी.
हो, आणि चहा पण मांडू का?
मांड चहा मानशील तर एक मस्तच मग अजून अद्रक इलायची टाकजो. म्हण आजी कुठं आहे, आई कुठं आहे? आई नाही घरी ना आजी नाही घरी.
आजी आहे, आजी आजी आहे, आई फराळ करायला गेला ना गावात.
बाप्पा रे, मी सकाळी कामावर गेलो तेव्हापासून फराळ करायला गेली नाही, तेव्हापासून फराळच करून राहिली काय? हा असं किती फराळ करते रे बुवा देवा.
त्यांचं असं आहे, आजच्या आजच सर्वांच्या घरी फराळाला जात आहेत त्या, सर्वांच्या घरी, तिथे गेलं की तिथून तिथे, तिथून तिथे, तिथून तिथे, असं. तेव्हाच्या घरीच नाही आल्या त्या, तिकडेच आहे, आता येईल आता.
बाप रे, काय फराळ करते रे बाबा. हा एवढं काय खाते ते गोड धोड गोड धोड. हा आता झाली पडली तरी घरी येवाले खाली नाही का आई?
येईल ना, तुमचं काय आहे, मी देते ना तुम्हाला पाणी पण देते, चहा पण देते.
अं, काही नाही, घे घे फळ नेऊन ठेव, घे घे थैली नेऊन ठेव, आण पाणी मान चहा.
हो आला का रे धनंजय?
हो आई, आता चाललो, जमते मग चाललो. आणि आई तू, मी अकरा वाजता कामावर गेलो तेव्हापासून फराळ करायला गावात गेली, आता आली तू घरी. एवढं कसं ख- फराळ खाता रे बुवा, खाणं कसं होते? हं, ते गोड धोड हे ते तेला तुलाच.
काय जास्त खाल्लं काय रे? शांताबाईच्या घरी गेली, गेलो साऱ्या बाया, आणि मग तिथून गंगाच्या घरी, बस दोनच घर झाले दिवसभरात. आणि काय जास्त खाल्लं काय? गोष्टीचा मांडव मोठा, खावाचं कमी.
हे काय घालून गेली होती तू हे असं?
हे मराठी पातळ होय नाही, तुला माहित नाही का? हा असं घालायला लागते साऱ्या बाया, असंच घालून आला होता आम्ही फराळाला, असंच गेलो होतो. हा काय म्हणते ते आपलं धनश्रीनं सांगितलं होतं तुला काय ते तिथे आंबा आंबा खावायची इच्छा होते म्हणे, तर आणून दिला का? आणला?
आणलं आणलं आई आणलं, तिनं सांगितले होते आंबे, आंबे आणलो आणि चार पाच फळं सगळेच सगळेच फळं किलो किलो घेऊन आलो, सगळेच खात बस म्हटलं आता आठ दिवस.
असं सारेच फळ घेऊन आला किलो किलो. हा ठीक आहे, जेवढे फळ फल फ्रूट खाईन तेवढं चांगलं मानून. बरं ठीक आहे.
आता चेकअप करायला जाऊ अं, तेव्हा ते ड्रायफ्रुट्स घेऊन द्या लागन मग. एक एक किलो बदाम, काजू, ते अंजीर गी खारीक, हा खजूर हेही खाईन जरासं, तेही खाईन नाही चांगलं पौष्टिक होते.
हा घाल बापा, खाऊ घाल, जेवढं खाऊ घालायची इच्छा होते तुही तेवढं खाऊ घाल तिले. आता नऊ महिने खाऊ घाल, चांगलं हेल्दी बाळ होईन, मस्त हेल्दी गोर सुंदर चांगलं होईन. मग तसं तर सुंदरच होईन म्हणा, तुम्ही दोघे सुंदर आहात. पण खाऊ घाल खाऊ घाल, जे जे इच्छा होते जे जे म्हणते ते म्हणते, आणून देवाचंच तिले, नाही नाही म्हणायचं.
आता देतोच ना. आता तिनं मग जावाच्या वेळेस म्हटलं मले आंबा खावायची इच्छा होते म्हणे, आई म्हणत होती म्हणे आंबे येऊन राहिले, तर मी ढूंढलो पुऱ्या बाजारात, तर भेटले एका ठिकाणी, आणून दिलो आंबे. अर्धाच किलो आणलो, जास्त नाही आणलो.
हा चालते, थोडं थोडं खाजो म्हणा बापा, जास्त नको खाजो म्हणा, आंबा बी गरम पडते ना.
तशीच म्हणे ते थोडं थोडंच खाईन म्हणे, जास्त नाही खाईन म्हणे. ते बरोबर सांभाळून खाते, ते हुशार आहे.
हा हुशार आहे ना, माहित आहे ना, हुशार आहे ना, लय हुशार आहे.
हे पहा आजी आली. आजी कुठं गेली होती?
हा कुठं गेलती हो माय तू? आता तुला बी बाहेर हिंडायची सवय पडली काय? तर घरातच बसली जाऊ काय? गेलती जराशी तिकडे. कुठं गेलती बापा? साऱ्या बाया तर गंगाच्या घरी होत्या फराळ आले, आणि तू कोणासंग बोलत होती? कोणासंग गोष्टी करायला गेलती तू? ते आपली विमलाची सून, तिच्या संग बोलत होती. असं ते मोठे शायन्या बाया संग गोष्टी करते, पण सोना बाया संग कमी, शायन्या संग जास्त राहते. हा बरं ठीक आहे,
हं? हे फराळचं एवढं मोठं इथं कोणा काढून ठेवलं दोन दोन ताटं भरून? काय पागल झाली का बायको ना बी? बाहेर काढून ठेवून दिलं असं, धूळ नाही बसून राहिला का त्याच्यावर? हा धूळ बसते, काही काळा किटूक येते, मुंग्या येते, आणि मग तेच खावायला देईन मग ते घ्या खा, पळा मग बिमार.
चल बाप्पा उचलून ठेवतो आता, तेव्हा पण खातही नाही.
गंगा, हे एवढं मोठं फराळाचं दोन दोन ताटं भरून हा हे कायले काढून ठेवलं असं मंदातच रस्त्यातच बाहेर असं, त्याच्यावर धूळ बसते, त्याच्यावर मुंग्या गिंग्या येते, किडू काटूक येते, तेच मग खावायला देशील का? बिमार पाडतं का? हा काय ते डब्यातून कायच्यासाठी ते एवढं मोठं काढून ठेवलं? एवढं मोठं खात होती का तू? एवढं मोठं खातं का संग मग? हा दोन दोन ताटं भरून.
माझ्यासाठी नाही ना हो, गावातल्या बाया बोलावल्या होत्या फराळाले, त्याच्यासाठी काढलं होतं. एक लाईन इकून बसली होती, एक लाईन इकून बसली होती, एक ताट तैले दिलं होतं, एक ताट तैले दिलं होतं. तर आता गेले बाया, मी अंदर गेली जराशी पाणी पिवाले, उचलतोच म्हटलं, तेवढे तुम्ही आले, उचलतो ना आता, ठेवतो ना डब्यात.
मग एवढं मोठं काढा लागते काय? जराशी पद्धत नाही, एवढं मोठं काढून ठेवा लागते, त्याच्यातच हात घालू घालू खाल्लं असेल मग बायानं, मग तेच उष्ट आपण खावाव काय? हा
असंच तर देते वा आता सगळे इथं शांताबाईच्या घरी बी असंच दिलं होतं. आता जेवढं जे जे लागते ते ते खातेत बाया, खाल्लं जेवढं लागलं तेवढं खाल्लं त्यानं, नाही झालं खाणं तर मग राहिलं. आता काय होते, काही उष्ट केलं म्हणजे काय उष्ट हातानं थोडी घेतलं तर उष्ट बिष्ट नाही झाला.
अरे बा गंगा, हे नवीन चाल नको लावू, नवीन रीत नको लावू, जे आपलं जुनं आहे ना तेच ठेव, जुनंच चांगलं आहे, ओल्ड is gold. हा जुनंच चांगलं आहे.
हं असं प्लेटमध्ये एक करंजी, एक लाडू, चिवडा, शंकरपाळ्या, अनारसा एका प्लेटमध्ये, एका एका प्लेटमध्ये देवाचा खाणं होते, खाऊन घेते. हे असं हे नवीन पद्धत नको लावू ती.
मी तर तशीच देत होती, एका एका प्लेट मध्ये म्हटलं एक एकीले देतो. पण शांताबाईच्या घरी पाहिलं मी असं ताट दिलं तर मग मी बी तसंच ताट दिलं.
आता लक्षात ठेव, याच्या पुढं कोणी आलं हे असं समोर मांडून नाही देवाचं, खावाली कोचमतेत मग खाऊ का नाही खाऊ, घेऊ का नाही घेऊ असं होते. त्याच्यापेक्षा एक प्लेट स्पेशल दिली ना तर पूर्ण प्लेट खाऊन घेते.
आता तशीच देत जाईन मी, आता प्लेट प्लेट मध्येच देत जाईन. हे असं देतच नाही आता, तसंच राहते. काय एक एक लाडू खाल्ला सारे ना, चार वाचले त्याच्यात.
मग असं ताटात ठेवायचंच होतं तुले, तर जेवढ्या बाया आहे बाया मोजून तेवढंच ठेवती, जास्ती तर काय ठेवली मग?
अजून म्हणलं असतं कंजूस आहे पाय कवा एवढी कास्तकारी नाही गंगा, आणि पाय कंजूस लेवानी लाडू ठेवले, कंजूस लेवानी अनारसा ठेवला, आणि कंजूस लेवानी शंकरपाळा ठेवले, आणि कंजूस लेवानी करंजा ठेवले, आणि कोणाला दोन खावाचे असले तर मग नाही कमी पडन, मग मला नाही म्हणन तसं, म्हणून ठेवा लागते थोडस जास्त.
हम्म काहीतरी आता ठेव आता ते ताटं नेऊन तिकडे डब्यात ठेवून दे आणि दे आण पाणी.
हो नेऊनच ठेवतो. फळ आणले म्हणते बापा, एकही नाही दिसून राहिलं मुले तर. एक एक किलो आणले म्हणते सरेचे सरेच. काय काय आणल्याबरोबरच खाल्ले काही ना, रातच्या रात रातोरात खाल्लं काही ना, काय काय आणलं काय काय नाही दाखवले नाही, दिसलंही नाही. काय झालं व इंदिरा, काय धुणून राहिली तू? किती वेळची खुडखुड खुडखुड खटफुड खटफुड करून राहिली? हा काय धुणून राहिली? अहो माय, काल रातच्या ना धनंजयनं फळं आणले, थैली भर फळं आणले, सारंच सारंच आणलं म्हणते, किलो किलो सगळेच फळं आणले म्हणते. स्वयंपाक घरात पाहतो तर एक बी फळ नाही दिसून राहिलं ना माय. काय काय आणलं काय नाही पाहत होती मी, काय काय आणलं तर एकही नाही. रातोरात खाल्लं काय बापा तिनं? हा ते फळच ढूंढून राहिली होती मी, ठेवले कुठं म्हणलं तिनं? ठेवली असन इकडेच कुठेतरी ठेवली असन, नाही तर तिच्या खोलीत ठेवली असन. हा बरोबर बोलली माय, अंदाजा बरोबर लावली तू, तिच्या खोलीत ठेवली असन तिनं. पाय माय आता वल्लभ राहिली ते थोडेसे दिवस तर पाय खोलीत नेऊन ठेवलं का नाही तिनं? काही इकडे ठेवले असते स्वयंपाक घरात तर काय आपण खाल्ले असते? काय धनंजय खात होता? हा खोलीत नेऊन ठेवायची काय गरज होती तिने? हा मी म्हणतो जाऊ दे, ठेवू दे, तिच्याच तिच्यासाठीच आणले ना, तिलेच खावायचे आहे तर तिनं तिले खोलीत ठेवले, जाऊ दे ना. तुला खावायचे असेल तर तू दुसरे घेऊन ये जो. खावायचे नाही वा माय, काय मला फळायची नवाई नाही आहे, खातच राहतो, खूप खाल्लं. पण मी गोष्ट होय काय काय आणलं बा धनंजयनं ते पाहत होती मी, आणि तिनं खोलीत नेऊन ठेवले काय तर. आता खरं काय ना खोटं काय विचार तिले, कुठं ठेवले म्हणा फळ म्हणा, दाखव काय काय आणलं असे विचार, मग तेच सांगते. हा तशीच करतो, तिलेच विचारतो काय काय आणलं आणि काय काय नाही तर. धनश्री, हा धनश्री, काय झालं आई, काय म्हणता? झालाय ना स्वयंपाक? टिफिन बांधून देऊ का? टिफिन बांधून देते मी. नाही टिफिन मी बांधून घेईन. म्हणलं काल धनंजयनं फळं आणले तर काय काय आणलं, कुठं ठेवले तू ना? हा काय काय आणलं ते पाहत होते मी, दिसूनच नाही राहिले, कुठे ठेवले?
अशा सामन्यावर ठेव ना. अरे एवढे मोठे आणले तर एका दिवसात सरून काय? मग असे कुठं घालून ठेवशील डब्या डुब्यात तर खराब नाही होईन का ते? असे सामन्यावर टोपलीमध्ये ठेव. टोपलीतच ठेवले ना आई, माझ्या खोलीत ठेवले मी. आणि आणले ना त्यांनी सगळेच फळ आणले त्यांनी, सफरचंद, आंबा, जाम, डाळिंब, असं सर सगळे सगळेच आणले किलो किलो. हो सगळे सगळेच आणले का किलो किलो? असं टोपलीत ठेव, असं हवेशीर ठेव. हा आणि खात जाय रोज रोज. आई देऊ का एक सफरचंद कापून देऊ का तुम्हाला? नाही नाही बापा, नाही नाही, मला का मी खावासाठी तुला काय वाटलं का मी मी का खावासाठी विचारून राहिले का तुले? खावासाठी नाही, मला दिसले नाही म्हणून म्हणलं डब्यात डब्यात घालून ठेवले काय म्हणलं हिनं, कुठं ठेवले म्हणून विचारले. खावाचे नाही मला, खूप खाल्ले आहे पुढं पुढं. हा बोर झालं मन दाईत झालं आहे, लय खाल्ले काही नवाई नाही मले. खाय आता तुझ्या खावाचे दिवस आहे, आणि काही लागलं तर अजून सांग मला, अजून आणून देतो मी बी आणतो आणि धनंजय बी आणते. हा बरं ठीक आहे आई, माझ्या खोलीतच ठेवले. मी म्हटलं खोलीत बसली तर इच्छा झाली, भूक लागली, इच्छा झाली की तिथेच घेतलं आणि तिथेच खाल्लं, म्हणून मी माझ्या खोलीतच ठेवले. ठीक आहे, त्या खोलीत ठेवले पण व्यवस्थित ठेव हवेशीर, खराब नाही झालं पाहिजे. हा पैसे ना आणले ना म्हणून पैसे वाया नाही गेले पाहिजे. असं वाया आणलं तर खाऊन घ्यावा, पोटाला वाया नाही गेलं पाहिजे. हा असं व्यवस्थित ठेवून दे, खात जाय मस्त. हो आई ठीक आहे.
धनश्री
हो घ्या हो धनंजयची हे पपई एकदम नॅचरल आहे, मस्त आहे. अर्धी खाऊन टाकली मी पूर्ण, खाता खाता अर्धी पूर्ण खाऊन टाकली. देऊ का तुम्हाला चिरून एक एक चिरी देऊ का? एकदम नॅचरल आहे, मस्त स्वाद आहे.
पहिले पपईवरच नंबर लावला काय?
हो खराब होते ना मग पपई, अगोदर पपई खाऊन घ्यावं लागते, नंतर मग खराब होते. बाकी फळं राहू शकतात, पपई खराब होते.
असं मग ठीक आहे. हे अननस अननस बी पुरंच खाऊन घेतली काय?
अननस तर तुम्हाला माहित आहे ना माझं फेवरेट आहे, पूर्णच झालं दिवसभरात. हे एवढंच उरलं आता, घ्या तुम्ही, घेता का देऊ का? घ्या, एवढे एक प्लेट एवढं उरलं फक्त, घ्या ना, खाऊन पहा, खाऊन बघा ना, मस्त लागते आंबट आंबट.
नाही नाही मला काही नाही पाहिजे बुवा, तूच खाय तूच खा. आईले दिली नाही एखादीची आईले, एखादीची आईले आजीले. हं?
म्हटलं होतं मी आईला देऊ का, आई म्हणे नाही म्हणे, मला काही नवाई नाही म्हणे. आईने मनाई केली नाही म्हणे, आजी पण नाही खात, तर माझ्यासाठी आणले ना तुम्ही, आता मलाच खावं लागणार आहे पूर्ण, म्हणून तर मग मी आता खाऊन घेते खराब व्हायच्या अगोदर नाही का. आता तेवढी पपई राहिली तेवढी उद्या खाऊन घेईन.
हो आई बी खात नाही फळं पुढं, बस भाजी भाकर भेटलं बस झालं. खाय आता पटकन आणि ठेव, आता कर झोपाची तयारी, रात झाली.
हो ती पपई आहे ना ती मी उद्या खाईन, आता एवढं अननस खाऊ द्या मला, मग झोपतो.
झाकून ठेवतो ते पपई, तशीच नको ठेवू, मच्छर बसन रात्री.
हो मी चांगल्याने झाकून ठेवते, मी किचन मध्येच ठेवते आता झाकून, नाही तर इथेच ठेवू का? इथेच ठेवते, इथेच राहू द्या, इथेच ठेवते. तिकडे किचन मध्ये अजून इथेच ठेवते मी. उद्या सकाळी मग चाय घेतला की मी पपई खाऊन घेईन लवकरात लवकर, इथेच ठेवते.
इथं ठेव, कुठेही ठेव, कुठेही चालते, कोणी खात नाही.
तसं नाही कोणी खात नाही तसं नाही, इकडे अलग सल्लग चांगलं राहते, तिकडे अडचण होते म्हणून.
बरं बरं ठीक आहे, खाय पटकन ते अननस आणि ते पपई झाकून ठेव आणि होय अलग मला झोपू दे, झोप तू बी.
हो ठीक आहे.
माय धनश्री उठली नाही अजून, चाय नाही म्हणलं तिनं. आता साजरीच तर आहे ना, काय तब्येत बिघडली का तिची? आता उलट्या गिलट्या तर तिला होऊन नाही राहिले आतापासूनच. आता आता दीड दीड दोन महिने होईल तेव्हा लागन तर लागन तिला बेकार. आता साजरीच तर आहे ना, चांगले फळं खाऊन राहिली, हे खाऊन राहिली, साजरी जेवली पोटभर रातच्यानं आणि साजरी बोलूनच तर झोपायला गेली आणि अजून उठली नाही. आता काय तब्येत बिघडली काय तिची? लागली असन झोप, एखाद दिवशी लागते झोप. आता तू एवढीशासाठी झगडे नको करू बाबा घरामध्ये. आता ते पोटशी आहे, आता आली घरी एवढ्या दिवसाची, आता तिला बोलू नको आता तू. नाही वा माय, झगडा नाही करून राहिली मी, त्या बोलून नाही राहिली मी, म्हणून राहिली. पहिले तर एवढ्या उशिरापर्यंत झोपे नाही, उठूनच जाय, चहा मांडेच. हा आता पाय ना, जेव्हापासून ते अलग राहायला गेली ना तिथं तेव्हापासून अलगच वातावरण वाटून राहिलं मला धनश्रीचं. आणि फळं बी अंदर नेऊन ठेवून दिले आणि आता पाय अजून उठलीच नाही अजून. आता काय झालं तिले, उठायला पाहिजे ना? हा उठायला नाही पाहिजे काय? आता पोटाशी कोण पोटाशी नाही राहत का? नवाईची पोटाशी झाली का ते? हा आता आतापासूनच सेवा करा तिची. आठव्या सातव्या आठव्या नवव्या महिन्यात होय बापा रातभर झोप नाही लागत तर सकाळी उठत नाही, पण आतापासूनच आता आतापासूनच नाटकं झालं हो तिचे. मग काय म्हणतो तू आता, काय करतो? राहू दे ना, चुपचाप राह ना. उठन उठन आणि बनवून तेच तेच चहा बनवून, नाही तर मी बनवतो, तू चुपचाप राह. सकाळी सकाळीच बोवारी नको लावू घरामध्ये. नाही आपलं असं झोपून राहणं बरोबर नाही. काय आहे ते सांगून द्या आई मला, हे हे परेशानी आहे आज तुम्ही करून घ्या ना, तर मग आपण करतो. आता ते अंदरच राहील. आता काय उठल्याबरोबर आता सुनी पोऱ्याच्या कमरेला ठोक ठोक करावं काय बापा, त्याच्या कमरेत जावं काय? आपण तर इकडेच वाट पाहू का नाही, उठन उठन चहा मांडन असं होय. येऊन जावं, सांगून द्यावा तिनं काही, आज मला असं लागून राहिलं का आजी, आज मला असं लागून राहिलं, आज तुम्ही करून घ्या ना, आपण करतो, आपण पेतो खातो आणि तिलाही देतो, असं मग असं होय माय म्हणणं. बोलत नाही मी, करत असं अंग पाय धुत असं येईन बनवून तेच बनवून चहा, थांबतो बोंबलू नको. काल रातच्या ना त्यानं फोडं आणले तर काल सकाळीच कशी बातच उठली आणि आज रात सकाळीच काय झालं तिला उठाले? हा थांब ना तू, तू काय बोल बोल करतो नसन तब्येत तिची बरोबर, तेच सांगा मी चहा मानतो त्यासाठी. थांब चहा मांडन तेव्हा तुझ्या दिमाग ठिकाणावर येईन. नाही नाही तू बस, मीच मानतो चहा, तू बस.
धनश्री धनश्री काहून रडून काहून राहिली?
झालं जे व्हायचं होतं तेच झालं धनंजयजी, झालं सगळं संपलं, सगळं संपलं.
हा काय झालं धनश्री, काय झालं, काय झालं सांग मला, मला जीव घाबरून राहिला, काय झालं सांग. हा तू तुझ्या आई बाबाची तब्येत बरी आहे ना? काय झालं सांग मध्ये, रडून काहून राहिली तू? आणि सगळं संपलं म्हणजे काय झालं, काय काय संपलं? काही नाही संपलं अजून.
नाही संपलं, सगळं संपलं. आता अजून मलाच ब्लेम कराल तुम्ही, तुम्ही आई सगळं मलाच बोलाल, माझीच गलती आहे, माझी चूक आहे म्हणाल. जे व्हायचं तेच झालं, आपल्या नशिबातच नव्हतं धनंजयजी, आपल्या नशिबातच नव्हतं, आपल्या नशिबातच नाही आहे धनंजयजी, आपल्या नशिबातच नाही आहे.
धनश्री मले काय आहे ते स्पष्ट सांग मले, काय नशिबात नाही आहे, स्पष्ट बोल, लढणं बंद कर, स्पष्ट बोल काय झालं.
हे बघा, हे बघा, याची गरज पडली मला आज.
काय होय धनश्री, हे म्हणजे तू?
अरे यार धनश्री, काय केलं तुनं? अजून तुनं तेच केलं. आज जे चूक पहिले केली तेच चूक तुनं पुन्हा केली.
अहो धनंजयजी, मी खरं सांगते, मी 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 शपथ घेऊन सांगते, मी नाही केलं हे सगळं. मला नाही माहिती होतं हे सगळं होणार म्हणून. सकाळी उठले, आंघोळीला गेले आणि बस. मला नाही माहित कसं काय झालं हे सगळं. मला नको बोला तुम्ही. मीच तर शॉक आहे की कसं झालं हे, काय झालं हे. आता तुम्ही मलाच बोलाल आता.
माय सोड धनश्री, माय सोड. मी काय म्हणून मी बोलन बोलन चुपचाप राहीन, पण आई आईले माहित होईन तर काय होईन? आई किती खुश होती. हा घरात घेत नव्हती, किती साऱ्या बायाईनं समजावलं तेव्हा आपल्याला आईनं घरात घेतलं. आता काय करते न काय नाही आई. आईले काय वाटन आता? आईले असं वाटन का अजून आपल्या दोघांचीच गलती आहे म्हणून तुम्ही दोघांनाच केलं म्हणून अजून मला आई बोलन अजून. आता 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 देवच वाचवून आता आईपासून आपल्याला.
नाही, आईला नको सांगा तुम्ही, आईला नको सांगा. आई मला अजून घरा आपल्याला अजून घराच्या बाहेर काढेल, अजून पूर्ण गावामध्ये बेइज्जती होईल. आईला नको सांगा तुम्ही. आपण असं करू, पुन्हा प्रयत्न करू पुढच्या महिन्याला, आणि शायद पुढच्या महिन्याला थांबेल. हं?
पण आईले काय म्हटलं होतं मी आज दवाखान्यात चेकअप करायला जाऊ म्हटलं होतं. हा आता ड्रायफ्रुट्स घेऊ म्हटलं होतं.
आपण जाऊ ना मग, आईला नाही नेऊ सोबत, आपणच जाऊ, आपण दोघं जाऊ आणि डॉक्टरला खरं ते सांगू, डॉक्टरला सांगू आणि बस चुपचाप राहू. तुम्ही आईला नको सांगा प्लीज, आईला नको सांगा तुम्ही हे गोष्ट, आईला नको सांगा तुम्ही.
पण लपन कशी गोष्ट, गोष्ट कशी लपन धनश्री? हा महिना आई म्हणून मग नऊ महिना मागं पुढे होईन ना. तू म्हणजे या लागला ना आई म्हणून थो लागला. या गोष्टी लपत असते का? या प्रेग्नन्सीच्या गोष्टी लपतेत काय धनश्री? हा आता कायच करावं आता, आता देव वाचून आता आपल्याला आईपासून आता.
नाही, काही नाही होत, फक्त तुम्ही बोलू नका. तुम्ही तुम्ही फक्त आईला काही सांगू नका, काही सांगू नका आईला. मी पण चुपचाप राहते, तुम्ही पण चुपचाप राहा. आईला सांगूच नका बिलकुल. माझा ऐका तुम्ही.
बरं ठीक आहे तुला मतानं. पण हे धनश्री, तुला जाणून बुजून तर नाही केलं तुला? आणि मापाशी बया बया लढतो, मजाक मजाक लढतो, जाणून बुजून तर नाही केलं? मलाही डाऊट वाटते तुझ्यावर.
अहो आता मी घरीच आहे ना, कुठे गेली मी? कुठे दवाखान्यात गेली का मी?
नाही, जेव्हा गेलो होतो तेव्हाच घेऊन आली असं संगत. काही भरोसा नाही तुला.
नाही, माझा विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा धनंजयजी. खरंच मी यावेळेला काही नाही केलं. मला पण हवं होतं बाळ, यावेळेला मला पण हवं होतं, पण माहिती नाही कसं काय झालं, काय काहून कसं झालं मला नाही माहिती.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आता लढू नको, चांगली फ्रेश होय. आणि आई उठली असन, आई म्हणून अजून धनश्री आली काऊन नाही म्हणून अजून लढताना दिसन तर डाऊट होईल मग. मग तूच म्हणता सांगू नको ना, आईला माहीत होऊन जाईल मग.
ठीक आहे, तुम्ही नको सांगा फक्त आईंना, मग झालं.
बरं नाही सांगत मी आता, शांत होय, टेन्शन नको घेऊ, चिंता नको करू, नाही सांगत मी.